मित्रांनो, सध्या एकंदर देवाच्या धर्माच्या बाबतीत देशामध्ये गोंधळाची परिस्थिती आहे. सनातन शब्दाचा मजाक बनवलेला आहे या लोकांनी, हिंदू शब्दाचा मजाक बनवलेला आहे. जे लोक ज्यांचा हिंदू या शब्दावर विश्वास नाही, लक्षात ठेवा, जे लोक हिंदू धर्माला मानत नाहीत ते हिंदू धर्माचे प्रचारक झालेले आहेत. ज्या लोकांचा आणि हिंदू या शब्दाचा, हिंदू धर्माचा कसलाही काडी मात्र संबंध नाही, ज्या लोकांना हिंदू धर्माबद्दल कसलंही प्रेम नाही, ते लोक हिंदू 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 करून चोवीस तास प्रचार करत आहेत. याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर तो संग्राम जगताप असेल, नितेश राणे असेल, तो संग्राम बापू भंडारे महाराज असेल किंवा गोपीचंद पडळकर असेल, यांचा आणि हिंदू धर्माचा कसलाही संबंध नाही. यांना हिंदू धर्माबद्दल, सर्वसामान्य हिंदूंबद्दल कसलं सुद्धा काडीचं सुद्धा प्रेम नाही. फक्त यांना स्वतःला प्रमोट करायचं आहे, स्वतःला चमकोगिरी करायची आहे, स्वतःचं नेतृत्व सिद्ध करायचं आहे आणि यासाठी हिंदू धर्माचा, सर्वसामान्य हिंदूंचा बळी देण्याचं काम हे करत आहेत. तुम्ही जेलमध्ये जा, स्वतःच्या अंगावर केस घ्या, मारामाऱ्या करा, खून करा, हत्या करा, काय करा, गृहमंत्री तुमचा आहे, सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचा आहे. आणि तिकडं तो कोण मिश्रा मध्य प्रदेशमध्ये जबलपूरमध्ये त्याला अटक करायला गेल्यानंतर तो काय म्हणतो, हा सनातनचा अपमान आहे. कोणतं सनातन? अरे सनातन शब्द यस धम्मो सनंतनो, कुठून आला शब्द? बौद्ध धम्मातून हा शब्द आलेला आहे. म्हणजे सनातन शब्द सुद्धा बौद्ध धम्मातून आलेला आहे. आणि लक्षात ठेवा, सनातन म्हणजे काय? सत्य, शाश्वत, जे चिरकाळ टिकणार आहे, जे अंतिम सत्य आहे, जे कालही सत्य होतं, जे आजही सत्य आहे, जे उद्याही सत्य राहणार आहे, त्याला सनातन म्हणतात. आता लहानपणापासून लक्षात ठेवा, लहानपणापासून आता मी स्वतः ओबीसी आहे, मी स्वतः मराठा आहे. लहानपणापासून आम्ही जन्मलो, जन्म घेतल्यानंतर आम्ही लहानपणापासून ऐकत आलो की अरे बाबा आपला धर्म हिंदू धर्म आहे, हिंदू धर्म आहे. आम्ही आपले हिंदू धर्माचे देवी देवता राम कृष्ण हे भजन करीत, विठ्ठल विठ्ठल करीत, पंढरीची वारी, देव भजन कीर्तन यामध्ये आपलं जीवन गेलं आहे. लहानपणापासून आम्ही हिंदू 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 शब्द ऐकत आलेलो आहोत आणि हिंदू हा आमच्या जगण्याचा भाग आहे, लक्षात ठेवा. आणि अशामध्ये आता या लोकांनी नवीन शब्द काढला सनातन सनातन. आता येथे जो सर्वसामान्य हिंदू आहे, जो करोडो हिंदू आहे, जो नव्वद टक्के हिंदू आहे, या लोकांना ना देवाशी काही देणं घेणं आहे, ना धर्माशी काही देणं घेणं आहे. या लोकांचे प्रश्न हे पोटापाण्याचे आहेत, लक्षात ठेवा. या लोकांचे प्रश्न हे मुलांच्या शिक्षणाचे आहेत. दैनंदिन जीवनामध्ये एवढ्या प्रचंड अडचणी आहेत, या लोकांना त्रस्त आहेत. नव्वद टक्के हिंदू हा दारिद्र्य रेषेच्या खाली जीवन जगत आहे.
आणि आज आज देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार असताना या हिंदूंना, ठीक आहे, तुम्हाला तुम्हाला मुसलमानांचा राग आहे, ठीक आहे, मुसलमानांचा विषय सोडून द्या, या नव्वद टक्के हिंदूंना तुम्ही पैसे द्या ना, कुणी अडवलंय? आज शेतकरी अडचणीत आहे आणि आज नव्याण्णव पंच्याण्णव टक्के शेतकरी कोण आहे महाराष्ट्रातला? हिंदू आहे. आणि जर तुम्ही कर्जमाफी केली तर कुणाचा फायदा होईल? जर तुम्ही कर्जमाफी केली तर हिंदूंचाच फायदा होणार आहे सर्वसामान्य. आणि मुसलमान सुद्धा, मी त्यांच्या कॉमेंट बघतोय, ऐकतोय, मुसलमान सुद्धा काय म्हणतात, कर्जमाफी करा, ते हिंदू आहेत, शेतकरी हिंदू आहेत, त्यांच्याकडे बघा, त्यांचे अश्रू पुसा. परंतु काल बीडमध्ये येऊन गोपीचंद पडळकर आणि गोपीचंद, अरे ठीक आहे, ते ख्रिश्चन धर्मामध्ये काही धर्मांतरित करण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत, मी सुद्धा बघत आहे, लक्षात ठेवा, आमच्या मराठ्यामध्ये कोणी धर्मांतर करत नाही, परंतु काही जातीमध्ये काही जातींना ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट केलं जात आहे, लक्षात ठेवा. मग आता याला जबाबदार कोण आहे? सरकार हिंदुत्ववादी आहे. जर जबरदस्ती जर धर्मांतरण तो पोलीस अधिकारी करत असेल, तुरुंग अधिकारी जर करत असेल, तर बाबा गोपीचंद पडळकर तुमच्या मांडीला मांडी लावून गृहमंत्री बसतोय, तुमच्या मांडीला मांडी लावून गृहमंत्री बसतोय, त्याला अटक करा, जेलमध्ये सडवा. कुणी अडवलंय का? त्याच्यावर काय धारा लावायच्यात, काय कलम लावायचे धर्मांतराचे, लावा ना, कुणी अडवलंय? पण ते न करता त्याचं प्रदर्शन सुरू आहे. लक्षात ठेवा, सर्वसामान्य हिंदूंना भडकवण्याचं काम सुरू आहे. जो अस्सल हिंदू आहे, लक्षात ठेवा, कोणीही धर्मांतर करत नाही. आणि ज्यांना तुम्ही देवाच्या धर्माच्या नावाखाली ज्यांचं तुम्ही शोषण करता, एकीकडे भंडारे महाराज हिंदू हिंदू सनातन हिंदू सनातन, गोपीचंद पडळकर हिंदू सनातन हिंदू सनातन, अरे बाबा तिकडं तो प्रदीप मिश्रा, तुम्ही आता बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा दिल्या आणि तिकडं तो बाबासाहेब आंबेडकरांना काय काय खालच्या पातळीवर बोलत आहे तो मिश्रा, आणि त्याला अटक करायला गेल्यानंतर पुन्हा म्हणत आहे की हा सनातनचा अपमान आहे. अरे बाबा, तू महामानवांचा अपमान करतो, तू देशद्रोह करतो, देशाच्या विरुद्ध काम करतो, आणि तुला अटक करायला गेल्यानंतर तो सनातनचा अपमान कसं काय? काय म्हणजे म्हणजे ॲक्च्युली ते मिश्रा, लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांना घाण शब्दामध्ये बोलणारा, अत्यंत पातळी सोडून बोलणारा आतंकवादी मिश्रा आणि त्याला सपोर्ट करणारे कोण आहेत त्या मिश्राला? हे सगळे सनातनी आहेत. हा, म्हणजे या मानसिकतेचे आहेत. जी मानसिकता पडळकरची आहे, जी मानसिकता राणेची आहे, जी मानसिकता संग्राम जगतापची आहे, जी मानसिकता भंडारेची आहे, त्याच मानसिकतेचे लोक त्या मिश्राला हे करत आहेत, सपोर्ट करत आहेत. म्हणजे देशामध्ये नेमकं काय सुरू आहे? तुमच्यामध्ये सुद्धा ताळमेळ नाही.
तुमच्यामध्ये सुद्धा ताळमेळ नाही, तुमच्यामध्ये सुद्धा अवमेळ झालेला आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर आला आणि तिथं कार्यक्रमाला पाचशे हजार, अहो हजार सुद्धा लोक नसावत कार्यक्रमाला. अहो ते तेवढे तर आम्ही काय सांगावं तुम्हाला आता, तेवढे लोक गावातला आमचा एखादा शेतकरी जमीन व एवढीसे लोक तुम्ही आमदार असताना, तुम्ही एवढं मोठं तुमचं हिंदुत्ववादी सरकार असताना जर तुमचे एवढीसे लोक जमत असतील तर लक्षात ठेवा, कारण तुमचं बेगडी हिंदुत्व, खोटं हिंदुत्व, राजकीय हिंदुत्व, खरं हिंदुत्व तुम्हाला बघायचं नाही. जा या खेड्यागावामध्ये या, शेतकऱ्याचं खरं बघा, त्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये किती अश्रू आहेत, ते खरं हिंदुत्व आहे. परंतु त्या हिंदुत्वाशी, त्या हिंदू धर्माशी तुम्हाला काही सुद्धा देणं घेणं नाही. आज नव्वद टक्के हिंदू रडत रडत आहे, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. अरे गाई पाळा ना, कुणी अडवलं गाई पाळायला तुम्हाला? लक्षात ठेवा मिलिंद एकबोटे भाऊ, गाई पाळा ना. हो, तुम्ही उच्चवर्णीय आहात, हिंदू धर्माचे मालक आहात, हिंदू धर्माचं नेतृत्व तुमच्याकडे आहे. सगळ्या तुमच्या सगळ्या जातभाईंना सांगा ना, सांगा गाई पाळायला. प्रत्येकाने जर चार चार जर गाई पाळल्या तेवढी पैसा सुद्धा तुमच्याकडे, साधन संपत्ती सगळे तुमच्याकडे. प्रत्येकाने जर शहरातून गावाकडे या, आता गावाकडे या आणि प्रत्येकाने गाई सांभाळा, चार चार गाई सांभाळा, कुणी अडवलंय? आणि सरकार आहे, गोहत्या बंदी करा. ज्या रस्त्यावर बिचाऱ्या बीडमध्ये किती गाई आहेत, गोपीचंद पडळकर तुम्हाला रस्त्यावर बीडमध्ये गाई दिसल्या नाहीत का हिंडताना? त्या कॅरी बॅग खात आहेत, काय काय खात आहेत, घाण खात आहेत आणि वाहतुकीला अडथळा होत आहे, कोणाला मारीत आहेत, एखाद्या लहान लेकराचा म्हटलं तरी जीव घेत आहेत, आपण व्हिडिओ बघत आहेत. आणि अशामध्ये त्या गायींना ह्या मिलिंद एकबोटे असेल, गोपीचंद पडळकर असेल, संग्राम भंडारे असेल, यांनी दत्तक घ्यायला काय हरकत आहे? आणि गोपी भाऊ, तुम्ही आता तुमच्या भंडाऱ्याने सांगितलं, हात जोडून सांगितलं, अरे बाबा, तो म्हणला अरे हिंदूंनो तुमच्या पाया पडतो, चार मुलं जन्माला घाला, पाच मुलं जन्माला घाला. अरे संग्राम भंडारे, हिंदू चार नाही दहा पोरं तयार घाल घालायला तयार आहे, दहा पोरं, लक्षात ठेव भंडारे, हिंदू दहा पोरं जन्माला घालायला तयार आहे. हिंदूंचे दोन प्रश्न आहेत, लक्षात ठेवा, दोन प्रश्न आहेत. गोपीचंद पडळकर यांना किती मुलं आहेत? संग्राम भंडारे तुला किती मुलं आहेत? दाखव तुला किती मुलं आहेत, किती मुलं आहेत? हा, संग्राम जगतापला किती मुलं आहेत? नितेश राणेला किती मुलं आहेत? जाऊन दे आपलं, तुमचा लाडक्या देवाभाऊला किती मुलं आहेत? हा, मोहन भागवतला किती मुलं आहेत? आपल्या जाऊन द्या नरेंद्र मोदींना किती मुलं आहेत? सांगा, याची आकडेवारी जाहीर करा, दाखवा समोर, मीडिया समोर फ्लॅश एक होऊन द्या प्रेस कॉन्फरन्स.
आणि दुसरा प्रश्न आहे, ठीक आहे, आम्ही बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहे, हिंदू दहा पोरं जन्माला घालू. अरे प्रत्येक गावामध्ये वीस वीस हिंदूंची पोरं आहेत ज्यांना पोरी नाहीत, मुली नाहीत, द्या त्यांचे लग्न लावून, त्यांचे लग्न लावून द्या. कोणत्याही जातीतल्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहेत ते, द्या लग्न लावून. दहा पोरं काढायला तयार आहेत, पण तुमचं त्याबाबत काही बोलणार नाहीत. आणि सरकार कोणाचं आहे मागच्या दहा अकरा वर्षापासून? आजही स्त्री भ्रूण हत्या होत आहे. कोण कोण जिम्मेदार आहे याला? आणि यामुळे हिंदूंचे हिंदूंची लोकसंख्या कमी होण्याचं मुख्य कारण हे आहे की आता प्रत्येक गावामध्ये वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास हिंदूंची मुलांचं लग्नच होणार नाही, तर लोकसंख्या कशी वाढणार? आणि हे जे आहे ना, तू भंडारे तू काय म्हणतोस, चार पोरं जन्माला घाला, तुझं ऐकून कुणीही चार पोरं जन्माला घालणार नाही. कारण कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात त्या पद्धतीने, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण. तू स्वतः कोरडं पाषाण आहेस. स्वतः अगोदर संतांचं कसं असतं, अगोदर स्वतः करायचं असतं, मग लोकांना सांगायचं असतं. परंतु तुमचं आचरण शून्य आचरण शून्य आहे आणि अशामध्ये फक्त लोकांना सल्ला देण्याचं काम तुम्ही करतात. परंतु याचा उलट परिणाम काय होईल? तुम्ही पब्लिक डॉमिन पब्लिकमध्ये म्हणतात हिंदू काही तुमचं ऐकत नाही, हजार पाचशे लोक सुद्धा तुमच्या सभेला नव्हते, सगळे कार्यकर्ते चेले चपाटे आजूबाजूचे चहा प्यानारे हे ते, म्हणजे पाचशे लोक आमच्यासारखेच एक्स्ट्रा होते चहा प्यायला गेलेले इकडं तिकडं तिथं आजूबाजूला उपस्थित असणारे. ॲक्च्युली तुमचे पाचशे लोक सुद्धा तिथं नव्हते. आणि अशामध्ये भंडारे उलट सोशल मीडियाच्या माध्यमातून उलट मुस्लिम ऐकत येत. अरे मुस्लिम म्हणतेत, अरे बाबा हे म्हणते चार पोरं जन्माला घाला, मग तुमचं ऐकून मुस्लिम चार पोरं जन्माला घालतील, लक्षात ठेवा. आणि वेगाने प्रचंड वेगाने मुस्लिमांची संख्या वाढेल आणि हिंदूंची कमी होईल. याला जबाबदार सुद्धा भंडारे तूच असशील उद्या, लक्षात ठेव. याला जबाबदार सुद्धा भंडारेच असल, लक्षात ठेवा. कळवळा अंतरीचा असावा लागतो हो. हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना जो कळवळा होता का लोकांप्रती, तो अंतरीचा कळवळा असावा लागतो, हृदयातून असावा लागतो, प्रेमाचा ओझर असावा लागतो, लक्षात ठेवा. प्रेमाचा पाझर असावा लागतो आणि हे अंतरीचा कळवळा असावा लागतो. तो कसलाही तुझ्याकडे नाही. निर्दयी आहेस तू, निर्दयी आणि द्वेषाने पछाडलेला आहे. ज्याच्याकडे द्वेष असतो का तो हिंदू नाही, लक्षात ठेवू. ज्याच्या ज्याच्या मनामध्ये पार केसापासून नखापर्यंत द्वेष भरलेला आहे. एकीकडे गोपीचंद पडळकर मराठ्यांना विरोध करतो, म्हणजे किती हिंदूमधीलच जो डॉमिनंट हिंदू आहे, लक्षात ठेवा.
मी मराठा आहे म्हणून काही लगे मराठ्यांची बाजू घेत नाही, लक्षात ठेवा. जो चुकला, माझा सक्का भाऊ जरी चुकला तरी त्याला दोष हा दिलाच पाहिजे. परंतु हिंदुत्व जपण्याचं काम कुणी केलेलं आहे? गावगावामध्ये मंदिरं बांधण्याचं, अखंड हरिनाम सप्ताह, हे सगळं कुणी केलं आहे? हिंदुत्व कोण जपत आहे? इतिहासामध्ये हिंदुत्व कुणी जपलं आहे? प्रेझेंट काळामध्ये कोण जपत आहे? आणि अशा समाजाला जर तुम्ही टार्गेट करत असाल आणि एकीकडे हिंदुत्वाच्या बाता मारत असाल तर हे कोणतं हिंदुत्व आहे? कसलं हिंदुत्व आहे? तुमचं बेगडी हिंदुत्व आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे हे हिंदुत्व तुमचं फेल का जात आहे? ते यामुळेच जात आहे. अरे तुम्ही हिंदुत्वाच्या नावाखाली लहान लहान पोरांना सोडिनात. तिकडे काय झालंय केरळमध्ये? हा, ते बघा बघा काय चालू आहे आर एस एसच्या शाखामध्ये. छी, घाण वाटती, काय बोलायला सुद्धा लाज वाटते. अशा पद्धतीचं कृत्य तुम्ही धर्माच्या नावावर करत आहात, संघटनेच्या नावावर करत आहात. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.